10,000 रुपयावर बैल तुझी बस काही बी फाडला ना मला की पैसे बाया माणसा पोरं सोरं पुरी गॅरंटी राहील त्यांनी.
देख म्हणजे दे नको द्या 70,000 बैल तो खाना का.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 फेब्रुवारी, वार रविवार. तुम्हाला चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर रविवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. 2-3 वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो मित्रांनो. इथं मोठ्या मोठ्या मापाच्या आपल्याला माळवी जातीच्या जोड्या पाहायला भेटतील. मी मित्रांनो जितू धनगर यांची दावण तुम्हाला दाखवतोय. त्यांच्या दावणीवर आज 14 बैल आहे मित्रांनो विक्रीसाठी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो तर जितू धनगर यांच्याशी संपर्क करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेडी जोडीची सांगायची काय किंमत आहे?
बोला.
किती सांगायची ती?
यांचे आम्ही 85,000 सांगतोय, फायनल 70,000.
फायनल 70,000 रुपये का? किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
आज 14 बैल आलेले.
आपल्याकडे 14 बैल आहे का आज? बरं. त्यांची कामाची पूर्ण गॅरंटी राहील का तुमच्याकडून?
हो, फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे का?
हो,
किती जाती आहे?
हे करतात हे दोघं.
दोघं करदाते का? तर मित्रांनो चोपडा बाजारातील प्रख्यात व्यापारी जितूभाऊ धनगर तुम्हाला यांच्या जोड्या दाखवतोय. ही जोडची किती सांगायची?
यांचे 95.
यांचे 95,000 रुपये का?
हो,
किती जाती तिले?
हे करतात हे दोघं.
दोघं करदाते.
तेव्हा गड्डा काय दिली फुल गॅरंटी कामाची, काही वांधा नाही. 1 रुपयावर देऊ.
कामाची पूर्ण गॅरंटी 1 रुपयावरती होईल.
हो, 1 रुपयावर तो पण सोबत घेऊन घ्यायच्या.
अरे वा, अरे वा, बरं बरं.
बैल चालले ते पैसे द्यायचे. हो,
यांचे फायनल किती होतील?
फायनल 75.
फायनल 75 होतील का?
हो, त्याच्यात व्यवहार नाही होणार.
बरं.
बघा बघा.
फायनल 75
तर मित्रांनो तुम्हाला 1 रुपयावरती बैल भेटणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता तुम्ही जोड वगैरे.
करता ते दोघं बघा. राहुल दादा
हां
आणि दात राहुल.
बरं.
ही पण आपली का जोड?
हो, आपले ये बघ. मारा त्यांच्यावर मागे कॅमेरा.
यांची सांगायची किती किंमत?
यांचे 1,10,000.
1,10,000 रुपये.
हो.
हे किती जाती आहे?
एक करदा ते.
करदाते.
हो.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहील तुमच्याकडून?
बिलकुल आखून द्यायचे पैसे.
आकलून पैसे आहे का?
हो.
बरं बरं. तर मित्रांनो, एवढी गॅरंटी त्या चोपडा बाजार कुठलाच व्यापारी देणार नाही. आकलून पैसे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकदा सांगायची किंमत आहे. माळवी जातीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो सर्व.
फायनल त्यांचे 85,000 आहे.
यांचे फायनल 85 होईल.
हो, 85.
बरं, जर कोण आपला चॅनल थ्रू आला तर खर्च
मग 1000-2000 नक्की कमी करू.
असं आहे का?
हो.
बरं बरं.
समोर या, इथं भेट द्या, बघा पहिलं.
बरं बरं.
इथं गाळा पडले दुरून बघा. नाही दुरवला तरी घरची गॅरंटी राहील.
घरची गॅरंटी राहील आपली.
हो हो.
बरं, हा बैल आपला आहे का? एकटा आहे का तो?
तो एकटा आहे.
दोघे शेट चालतो का तो?
बिलकुल दोघे दोघे दूर चालतो. काही वांध.
भाजीपाला
तर मित्रांनो, कामाला हा दोघी साईडला चालतो. चोपडा बाजारातील प्रख्यात व्यापारी जितूभाऊ धनगर यांच्या तुम्हाला दावणीतल्या तुम्हाला जोड्या दाखवतोय. त्यांच्याकडे आज 14 बैल विक्रीसाठी आहे.
चालू करा, मारा मागे कॅमेरा. बाय. थोडा हुशार.
नाही नाही, चांगलं 75,000 फायनल या 10 रुपयावर बैलाला जाईल बघ. नाही, तू गुटना माझे चालू नको. नाही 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 हो, नाही पुरतात.
चल जाऊ दे, तुम्ही इच्छा असेल तर ठोक द्या बैल. इच्छा असेल तर ठोक दे.
नाही नाही पुरतात ते तिथे तो हजारी वाचणं झाले ते करले सांगून. नाही रे, नाही पुरतात. मालवी ना 69 70 69चे मागताय ते.
ओढे राहून.
शेवट 75,000 फायनल सांगून दिले.
दिला शेवट, दिला शेवट.
काय उदार बैलाला नाही पैसा विजयाचे म्हणा बैल कोट खरा आहे ना कोटाने बैल म्हणे 10 रुपयावर बैलाला जाईल. बागे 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 बागे.
पैसा विषय नाही करा म्हणून.
बैल.
लई ना बैल लय सांग ना, बोल तू पक्का बोल.
पक्का सांगते ना तुला, काय सांगू?
नाही हो, नाही पुरं, नाही पुरं हो, 13,000 खर्च कर ना बैला त्या.
पक्का नाही जायचं.
नाही नाही नाही, तर सांग देवा तो
आणि मांडी राहता गंमत आहे किती.
70,000 नाही, दोन मिनिटं 70,000, हा 70 नाही घेतो बैला.
जोडीवाला बी नाही बैलाला मिळतात आपली काही नाही, काही नाही विषय तुला समोर.
तुला माहिती आहे का नाही गोष्टी? 10,000 रुपयावर बैल तिची बस काही बी फाडला ना मला की पाहिजे बाया माणसा पोरं सोरं पुरी गॅरंटी राहील त्यांनी.
दे मोठ्या दे नको द्या 70,000 बैल तो खाना का.
मित्रांनो, 70,000ला व्यवहार झालेला आहे.
75ची थाप आहे, 70,000च्या व्यवहार झालेला आहे.
70, बरोबर.
हो. बघा बैल.
तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे. 70,000ला व्यवहार झालेला आहे. 75ची त्यांनी थाप मारलेली आहे. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. इथले प्रख्यात व्यापारी आहे मित्रांनो जितू धनगर आणि धर्मराज भाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर जितू भाऊ धनगर यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये. तुम्हाला 24 तास त्यांच्याकडे जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. कधी कॉल करा त्यांना तुम्ही. जितू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
आपला नंबर 8830323076 आहे. नेहमी बैल आपल्या इथंच राहतात गावातच.
बरं बरं, कधी आले तरी बैल भेटते.
कधी आले तुम्ही तर मार्केटमध्ये बैल राहतात आपले.
बरं बरं,
हो, आता सीझन चालू, आता बैल वाढतीलच.
हो ना, हो ना, दिवसे दिवस वाढतील.
हो, आता 4 बैलांचा व्यवहार शुक्रवारी झाला आमच्या.
बरं,
2.5 दिवस जास्त व्यवहार होतात आमचे, कारण आपले बैल इथं मार्केटमध्ये राहतात नेहमी.
असं आहे का? हो ना, हो ना,
हो, हे दावण पण आपली सगळी आहे.
हो,
अजून 4 बैल शेतात गेलेले आहे घरच्या कामासाठी.
असं आहे का? <laughs> हो हो,
मोठे मापाचे बैल आहे ते, चांगले बैल आहे. पुढच्या आठवड्याला नक्की आणू त्यांना इथं मार्केटमध्ये.
असं आहे का?
एक नंबर बैल आहे.
या जोडीला काही मागणी लागली का?
मागताय त्यांना 68 पर्यंत मागताय.
कितीपर्यंत मागताय? 68 पर्यंत मागताय का?
हो, फायनल 70,000 रुपये सांगितले.
फायनल 70 करायची आपल्याला. बरं.
ठीक आहे, थोडा जास्त दिन चालत नाही.
तर मित्रांनो, ही दावण जितू भाऊ यांची जी दावण पण कधी आले तर तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील. बाजाराच्या दिवशी त्यांच्या बैल जोडे पण इथंच असतात मित्रांनो, आणि इतर दिवस पण जोडे त्यांचे इथंच तुम्हाला पाहायला भेटतील. कधी या मित्रांनो, कधी कॉल करा जितू भाऊ यांना, तुम्हाला माळवी जातीच्या त्यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील.
का तो उभा राहा, येते बैल.
या या या,
या या
राहना उभे राहना उभे राहा.
या, ये घेणार आहे.
तुम्ही काय घेणार आहे? कुठले आहे तुम्ही?
आम्ही काजीपुरा, चोपडा तालुका.
चोपडा तालुका. काय नाव आपलं?
प्रशांत पांडुरंग पाटील.
काय भावाने घेतली जोड?
ही 71,000ला घेतली.
71,000ला घेतली का?
71,000 रुपये दिले, 100 रुपयावर दिलेले बैला.
फक्त 100 रुपयावरती?
फक्त 100 रुपये देणार, 2 दिवस लागून मंगळवारी पैसे देणार आहे संध्याकाळी.
असं आहे का?
हो, मार्क्या बशा सर्व गॅरंटी, बाई माणसाची गॅरंटी घेतलेली आहे.
बरोबर.
बाई माणसाला लहान मुलांना बी जर बांधायला लागलं तरी बैल परत घेईल.
अरे वा.
हो, सर्व गॅरंटी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एवढी गॅरंटी तर कुठलाच व्यापारी देणार नाही. आणि जोडीची क्वालिटी बी बघू शकता मित्रांनो तुम्ही, लहान मुलांची गॅरंटी मित्रांनो. फक्त 100 रुपयावरती बैल दिलेला आहे. आपल्याला व्यवहार कसा वाटला तिथं पण त्यांचा?
एकदम चांगला. माझे त्यांच्याकडून दोन जोड्या घेतलेले आहे.
त्यांच्या गावात सगळे बैल आपल्या जवळचे.
त्यांच्या गावातले म्हणजे 20-25 जोडे आपल्या जवळचे आहे.
असं आहे का?
हो, त्याच्यामुळे त्यांनी व्यवहार पण केला नाही.
अरे वा. हो ना, हो ना, नावावरच जोडी जाते ना मग आपली.
हो हो.
बरोबर, चालेल, बरोबर.